आताच्या घडीची मोठी आणि ब्रेकिंग बातमी आहे. अकोले तालुक्यातील चाळीसगाव डांगणाची बाजारपेठ असणाऱ्या राजूर बाजारपेठेत शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली आहे. बाजारपेठेतील सुंदर कलेक्शन या कपड्याच्या दुकानाच्या शेजारील सी एम एम चंद्रकांत आणि इतर दोन दुकानांना ही आग लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याची माहिती मिळते आहे. या आगीत लाखोंचे नुकसान झालं आहे. ग्रामस्थांच्या आणि तरुणांच्या तत्परतेनं आग आटोक्यात आणण्यात यश आलं आहे. आगीची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक तरुणांनी घटनास्थळी धाव घेतली आणि अग्निशामक दल, पोलीस प्रशासनाला तातडीनं संपर्क साधला. राजूर ग्रामपंचायत, अकोले नगरपंचायतची अग्निशामक सेवा, व्यापारी असोसिएशन आणि स्थानिक पोलीस प्रशासन यांच्या प्रयत्नातून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं आहे. या आगीत काही दुकानांना मोठं नुकसान झालं असून लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Rajur, Ahilyanagar.
आता लाईट आता लाईट लाईट बंद करा ना.